नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 30 ऑगस्ट 2024चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती सोलापूर, आवक आलेली 14,301 क्विंटलची, किमान आहे 700 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3300 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती अकलूज, आवक आलेली 295 क्विंटलची, किमान दर आहे 1800 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3500 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली 650 क्विंटलची, किमान दर आहे 3500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3800 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.